नमस्कार मैत्रिणींनो, तर काल गौरी आवाहन झालेलं आहे आणि आज आहे गौरी पूजन आणि उद्या होणार आहे गौरी विसर्जन. तर गौरी विसर्जन कसं करायचं किंवा दोरं कसं घ्यायचं, तर गौरी ही 3 दिवसाची माहेरवासी असते. तर 3 दिवस आपल्या घरी आल्यानंतर आपण ना पाहुणचार हा व्यवस्थित करत असतो. तर आलेल्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. आता काही भागामध्ये आलेल्या दिवशी उभा केल्या जात नाहीत, का तर म्हणतात त्या थकून आलेल्या असतात, त्यांना आराम द्यायचा असतात, त्या पाटावरती अशाच ठेवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग उभा केल्या जातात. संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य खाऊन त्यांना आराम दिला जातो, कारण त्या दूरहून प्रवास करून आलेल्या असतात, त्यामुळं त्यांना आरामाची गरज असते. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी अगोदर त्यांना चहा ठेवला जातो, दिला जातो आणि नंतर मग 12 वाजायच्या आतपर्यंत पुरणपोळीचा नैवेद्य काही भागामध्ये करतात, तर काही भागामध्ये पंचपक्वानाचा नैवेद्य केला जातो. तर गौरी आगमन केल्यानंतर गौरीला आतमध्ये आल्यानंतर हळदी कुंकू लावून काही ठिकाणी आलेल्या दिवशी ओटी भरली जाते, तर काही ठिकाणी पूजन दिवशी भरतात, तर काही भागामध्ये गौरी विसर्जन दिवशी सकाळी भरली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. गौरीचे ओटी नारळ खणाने ओटी भरायची असते. दोघींचीही ओटी भरून घ्यायची आणि ती ओटी त्यांच्यासमोर तिथंच ठेवून द्यायची. ज्यावेळी आपण गौरी विसर्जन करतो ना त्यावेळी मग ती ओटी परत दुसऱ्या दिवशी आपण उचलून ठेवायची आणि तो जो ब्लाऊज पीस घातलेला असतो ओटीमध्ये तो आपण आपल्यासाठी वापरायचा असतो. तर दोरं घेणं म्हणजे काय असतं किंवा दोरं कसं घेतलं जातात. आता ही दोरं घेण्याची पद्धत काही भागामध्ये वेगळी असू शकते थोडीफार. आता भाग बदलला की थोडीशी पद्धत बदलते, तर तुमच्याकडे कशी असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता आमच्याकडे कसं घेतात, आता 5 दोरं एकत्र करून घेतले आणि दोऱ्याला पांढरा दोरा घ्यायचा आणि त्याला हळद लावून घ्यायची, पांढरा तसाच ठेवायचा नाही. आणि ज्या ठिकाणी आपण गाठी मारणार आहे तिथं हळद कुंकू असं लावून घ्यायचं असतं. आता हे दोरं आहेत ते काही भागामध्ये जे आपण 5 किंवा 7 सुवासिनी बोलवतो त्यांनी बांधलं जातात, तर काही भागामध्ये घरातल्या स्त्रियांनी बांधलं तरी चालतात. तर ह्या दोऱ्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, वेलदोडं, लवंग, हराळी, आघाडा, माका, जास्वंदीचं फूल, पान किंवा आपल्याकडे भेंडीचं फूल असतं, नंतर मकाचा तुरा. पण आता केरळमध्ये हे काही साहित्य भेटत नाही बाकीचं, पण जे काही भेटते तेच मग मी त्याच्यामध्ये बांधून घेतलं, कारण आपल्या गावाकडे ह्यावेळी सगळं हे साहित्य गौरीच्या सणामध्ये भेटतं. आणि ते असं मग 5 गाठी, 7 गाठी किंवा 9, 11, काही ठिकाणी 21 गाठी पण बांधल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही बांधू शकता. हे बांधून घ्यायचं आणि नंतर 5 सुवासिनींनी किंवा 7 सुवासिनींनी त्या दोऱ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर ते दोरं आहेत ते अगोदर समईबशी नेलं जातात, अग्निदेवाबशी नेऊन परत ते आपल्या घरातील जी मोठी स्त्री असते तिच्या ओटीमध्ये घातले जातात. तर ओटीत घालताना म्हणतात काय घेताय तर आपण म्हणायचं राजलक्ष्मी. मग त्या सुवासिनी म्हणतात की राजाला आली तशी तुम्हालाही येऊ द्या, असं म्हणून ते दोरं आपल्या ओटीमध्ये घातलं जातात. 5-7 सुवासिनी काय असतील त्या सुवासिनींनी ते दोरं ओटीत घालून घ्यायचं. दोरं ओटीत घालायच्या अगोदर आपल्याला जो काल आपण गौरी आगमन केल्यानंतर जे गौरीच्या निर्यात तिथं ताटाखाली जे तांदूळ ठेवलेले असतात ना, ते तांदूळ त्याचा भात करायचा असतो. आता काही भागामध्ये शेवाळ्याचा भात केला जातो, तर काही भागामध्ये ह्या तांदळाचा भात केला जातो. तर ह्या भातामध्ये काही ठिकाणी दही भात करतात, दही भात साखर घालतात, काही ठिकाणी फक्त साखर भात, भात तूप साखर असं असतं, तर काही भागामध्ये गूळ भातही घालतात. मग आपण गौरीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि परत ज्या स्त्रिया आलेल्या आहेत सुवासिनी त्यांना पण तो प्रसाद म्हणून द्यायचा असतो. आणि नंतर ते खाऊन प्रसाद खाल्ल्यानंतर आपल्या घरामध्ये जे धान्याचं म्हणजे ठिकं वगैरे असतं ना, त्याला खालून वरती असा हात पुसायचा असतो स्त्रियांनी. आणि नंतर हे दोरं आपण मग त्या स्त्रियांनी आपल्या ओटीमध्ये घालायचं. दोरं ओटीत हे दोरं पदरात घ्यायचं असतात. तर ते दोरं पदरात घेतल्यानंतर अगोदर आपल्या घरातल्या देवांच्या पाया पडून घ्यायचं, आपल्या कुलदैवत कुलस्वामिनी जे कोणी आहेत त्यांच्या पाया पडून घ्यायचं. आणि नंतर मग झाडूच्या पाया पडायचं, तुळशीच्या घरामधील जे आपल्या मोठी व्यक्ती आहेत त्यांच्या पाया पडायचं आणि नंतर ते दोरं आणून गौरीच्या डोक्यावरती ठेवलं जातात. दोरं घेण्याचा मुहूर्त हा दोरं हे मूळ नक्षत्रावर घेतलं जातात आणि तो सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत आपण घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला अभिजित मुहूर्त पाहिजे असेल तर दुपारी 12 ते 1 हा अभिजित मुहूर्त आहे. आणि दोरं घेऊन झाल्यानंतर आपण दोरं घेऊन झाले की गौरी थोड्याशा हलवून ठेवायच्या आणि रात्री 9:30पर्यंत मग आपण त्या काढून ठेवल्या तरी चालतात मग. आणि दोरं घेऊन झाल्यानंतर विसर्जन गणपती दोरं घेतलं की घरगुती गणपती बाप्पांचं विसर्जन होतं काही भागांमध्ये. तर विसर्जन करायच्या वेळी मग आपण जे ते दोरं घेतलेले आहे ते ना पाण्यामध्ये सोडून द्यायचे असतात. इकडे तिकडे कुठे हे ते टाकायचे नाहीत, पाण्यामध्ये विसर्जन करायचं दोऱ्याचं त्या. आता आमच्याकडे गौरीपूजन दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळी, भजी, कुरवडी असं नैवेद्य बनवला जातो. तर त्याचाही नैवेद्य दाखवून घेतला होता. आणि गौरी विसर्जन दिवशी मग हा भात, तूप, साखर असं हे केलं जातं. तर त्याचाही गौरीला नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. भाग बदलला की थोडीफार पद्धत बदलू शकते, पण बाकी पद्धती थोड्याशा सेमच असतात. तर असा गौरीला पण नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्य दाखवताना आता पुरणपोळीचा नैवेद्य हा महानैवेद्य केळीच्या पानावर शक्यतो दाखवावा. तुमच्याकडे जर केळीचं पान भेटत असेल तर त्याच्यावर दाखवू शकता तुम्ही, नसेल तर मग प्लेटमध्ये दाखवला तरीही चालतो. नैवेद्याखाली पाण्याने चौकन करून घ्यायचा आणि त्याच्या भोवतीने 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं.
ओम प्रसादयान समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आणि गौराईला गणपती बाप्पांना असं दोघींना नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर परत ज्या आता सुवासनी आलेल्या आहेत त्या सर्वांना हळदी कुंकू लावून त्यांना पण आपण नमस्कार करून घ्यायचा. आणि जे गौरीचं जे काही आपण फराळ बनवलेलं असतं, गौरीच्या पुढे नैवेद्य ठेवलेलं असतात, ते सर्व फराळ स्त्रियांना प्रसाद म्हणून आपण द्यायचा असतो. तर गौरीपूजनाला काही भागामध्ये भरपूर असं 56 भोग केले जातात, तरी काही भागामध्ये 5 किंवा 7 असे पदार्थ बनवले जातात. आपण काही फ्रूट्स असतील तर त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. गौरींचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी आपण धान्य समोर ठेवली जातात, धान्य भरून धान्यांची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी हा महानैवेद्य दाखवला जातो. मग पुरणपोळीचा आणि जे काही आपल्या आता महाराष्ट्रामध्ये तर हा सण खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो, खूप कार्यक्रम होतात स्त्रियांचं. पण बाहेरच्या राज्यामध्ये असेल तर असं काही कार्यक्रम नाही, घरगुतीच असं साध्या पद्धतीने गौरीपूजन करतो आणि गौरी विसर्जन पण अगदी साधं सिंपल असं करतो. आणि जे काही साहित्य भेटतं त्याच्यामध्येच केलं जातं, कारण सर्वच साहित्य भेटेल असं नाही. राज्य बदललं की मग साहित्य पण त्याप्रमाणे भेटत नाही. तर अगदी साधं आणि सिंपल असं गौरी विसर्जन करतो. तर अशा पद्धतीने बघा आमच्याकडे गौरी विसर्जन केलं जातात आणि दोऱ्याचा कार्यक्रम केला जातो. तर तुमच्याकडे कसं करतात, तर दोरं कसं घेतलं जातात किंवा काही वेगळी पद्धत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.